सदलगा शहरातील कुमारी संजना सिद्धेश्वर भगाई यांचे उच्च वैद्यकीय शिक्षणासाठी रशियाकडे समारंभपूर्वक प्रयाण. सदलगा शहरातील सूर्या पॉलिटेक्निक या हॉस्पिटलचे शहरातील नामांकित डॉक्टर सिद्धेश्वर भगाई यांची कन्या कुमारी संजना सिद्धेश्वर भगाई यांची आशिया श खंडातील रशिया या देशातील व्ही I फेरिडिस्क चेअरमन फेडरल युनिव्हर्सिटी या विद्यापीठातील सिमफेरोपोल कॉलेज आशिया या महाविद्यालयात मध्ये वैद्यकीय शिक्षणासाठी जात असल्याने आज सदलगा शहरातील सेवाभावी संस्था आर के फाउंडेशनचे संस्थापक व ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम त्यांच्या सर्व आर के फाउंडेशन सदस्यांनी त्यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन त्यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा फाउंडेशनच्या वतीने सत्कार केला व त्यांना पुढील एम बी एस वैद्यकीय शिक्षणासाठी हार्दिक शुभेच्छा देऊन पुढील शैक्षणिक प्रगतीच्या वाटचालीला आर के फाउंडेशन व सर्व संचालक मंडळ यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर डॉक्टर सिद्धेश्वर भगाई व सौ माणिक भगाई यांना देखील संस्थेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रम प्रसंगी अजित केस्ती, सदलगा पूर्व भाग पी के पी एस सोसायटीचे संचालक बंडा तपकिरे, सामाजिक कार्यकर्ते सदाशिव मुतनाळे, सुरेश नापोजे नमोजे, सुकुमार मडिवाळ, साहित्यिक बसवराज कोळी, माजी एस डी एस सी अध्यक्ष मलगोंडा पाटील, पत्रकार मकरंद द्रविड, रवींद्र पिसाळ, संतोष तपकिरे इत्यादी मान्यवरांनी कुमारी संजना भगाई यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. या मान्यवरांच्या सह अनेक नागरिक व कार्यक्रमास उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.